लागू करा, लागू करा. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. लागू करा, लागू करा.
म्हणजे पैसे टाक, मायबाप म्हणजे बँकेत लाच. चालक म्हणते पैसे टाक.
भागीदारी, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. संविधान लागू करा. आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
विद्यार्थ्यांच्या या आंदोलनाला महानगराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष राहुल पावडेजी व त्यांच्या टीमनी पूर्ण पाठिंबा दिला आहे आणि जी माहिती माझ्यापर्यंत पोहोचवली आहे, मोठ्या पद्धतीने या ठिकाणी विद्यार्थ्यांचं शोषण होत आहे. आरक्षण हटवण्याचा, संपवण्याचा प्रयत्न या बँकेच्या माध्यमातून होते आहे. अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी, NT व विशेष करून महिलांवर समांतर 30% आरक्षण मुलींचं आहे, पण इथं त्या पद्धतीने कोणतंही आरक्षण नाही. SC STचं आरक्षण नाकारण्यात आलं आहे. हा या देशामधला हे पहिल्यांदा घडत आहे देशामध्ये, आणि जर असं घडलं तर निश्चितपणे ही या देशासाठी चिंतेची बाब आहे. मोठ्या प्रमाणावर परीक्षा केंद्रावर गडबडी झाल्या अशी माहिती विद्यार्थ्यांनी दिली आहे आणि आज मोर्चा निघाला आहे, आमरण उपोषण सुरू आहे आणि यामध्ये जर उपोषणकर्त्याचं काही कमी जास्त झालं तर ही सारी जबाबदारी ही प्रशासनाची आणि सहकार विभागाची राहणार.
CDCC बँकेमध्ये जे 360 पदाची जे नोकर भरती आहे त्याच्यामध्ये मागासवर्गीय SC ST OBCचं NTचं आरक्षण डावललेलं आहे, महिलाचं पण आरक्षण डावललेलं आहे, अपंगाचं पण आरक्षण डावललेलं आहे आणि जवळपास 25 ते 40 लाख रुपये घेऊन हे लोक खुल्या प्रवर्गामध्ये भरती घेत आहे आणि त्या भरती घेताना ज्या ITI कंपनीच्या माध्यमातून ती भरती घेतलेली आहे त्या भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोळ झाला आणि त्या संदर्भामध्ये आता जे आहे विद्यार्थी रस्त्यावर उतरलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांनी तक्रारी करून सुद्धा त्या तक्रारीचं निवारण न करता आणि त्यांच्या गुणाची जे आहे गुणपत्रिका न तपासता यांनी गुणपत्रिकाची यादी प्रकाशित न करता सरळ सरळ जे आहे बेकायदेशीर मार्गाने जे आहे त्यांना मुलाखतीसाठी बोलावलेलं आहे आणि एक प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करून गोरगरीब मुलांच्या मागासवर्गीय गोरगरीब मुलांच्या जे आहे हक्काचं आरक्षण हिरावलेलं आहे. जे मुलं दिवस रात्र जे आहे अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, त्या बिचारा गोरगरीब विद्यार्थ्यावर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झालेला आहे. म्हणून या आरक्षण बचाव संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून सगळे विद्यार्थी आणि जे मागासवर्गीय जे जेवढ्या पण संघटना आहे एकवटल्या आहे आणि त्याच्यामुळं हा भव्य दिव्य असा ज्या मोर्चाचं आयोजन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही करत आहोत. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही आवाहन करतो की आपण जे म्हणताय छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आम्ही त्याप्रमाणे आम्ही चालवत आहोत, पण ज्या राज्यामध्ये मागासवर्गीयाचं घटनादत्त अधिकारी असताना त्याला आरक्षण असताना ते आरक्षण तुम्ही नाकारता, मग कुठल्या संविधानानुसार तुम्ही मागत आहे आणि संविधानाची एक मग पायमल्ली आहे.